स्वच्छ भारत अभियानामध्ये Kolhapur महापालिका टॉप टेनमध्ये येण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील असावं अशी सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केली. तसंच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या सात कलमी कृती कार्यक्रमाचा त्यांनी आढावा घेतला. नागरिकांना लोकाभिमुख, गतिशील आणि पारदर्शक सेवा द्या असे आदेश प्रशासकांनी दिले. दरम्यान प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी गुरुवारच्या बैठकीला उशिरा आलेल्या अकरा अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली, तर महापालिकेच्या आठ कर्मचाऱ्यांचं अर्धा दिवसाचं वेतन कपात केलं. आजही आयुक्तांनी कामावर हजर नसलेल्या सत्तावीस सफाई कर्मचारी आणि तीन टिपर चालक यांचं एक दिवसाचं वेतन कापलं.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या सात कलमी कृती कार्यक्रमाचा आणि स्वच्छ भारत अभियानाचा आढावा घेण्यासाठी गुरुवारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेत बैठक झाली. पण या बैठकीला काही अधिकारी उशिरा आले. त्यांच्यावर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दंडात्मक कारवाई केली. स्वच्छ भारत अभियानासाठी Kolhapur महापालिका चांगलं काम करत आहे, परंतु त्याचं मार्केटिंग आणि प्रेझेंटेशन करण्यात आरोग्य विभाग कमी पडतो. त्यामुळे आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण मिळावं अशा सूचना आयुक्तांनी केल्या. सोसायटी, अपार्टमेंट्सना त्यांच्या जागेत कंपोस्ट खत तयार करण्याबाबत प्रवृत्त करावं, बंद असलेली सांडपाणी प्रक्रिया केंद्र सुरू करावीत, प्रत्येक शाळेत एक दिवस स्वच्छतेचा हा उपक्रम सुरू करावा अशी सूचना आयुक्तांनी केली. तसंच सात कलमी कृती कार्यक्रमाबाबत प्रशासकांनी स्पष्ट सूचना केल्या. महापालिकेचं संकेतस्थळ सुसज्ज करावं, माहिती अधिकारात मागितली जाणारी माहिती त्वरित द्यावी, सर्व विभागांचे रेकॉर्ड्स व्यवस्थित असावीत, प्रलंबित काम आणि तक्रारींची संख्या शून्यावर यावी, सार्वजनिक शौचालयांची दैनंदिन स्वच्छता करावी असे आदेश प्रशासकांनी दिले. दरम्यान प्रशासकांनी बोलवलेल्या बैठकीला उशिरा येणाऱ्या अकरा अधिकाऱ्यांचं अर्ध्या दिवसाचं वेतन कपात करण्यात आलं. त्यानंतर गुरुवारी दुपारी के मंजुलक्ष्मी यांनी अचानक शिवाजी मार्केट कार्यालयाला भेट दिली. त्यावेळी प्राथमिक शिक्षण, विवाह नोंदणी आणि विधी विभागातील आठ कर्मचारी जागेवर नसल्याचं दिसून आलं. या आठ कर्मचाऱ्यांचंही अर्ध्या दिवसाचं वेतन कपात करण्यात आलं. आज शुक्रवारी सुद्धा आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी कारवाईचा धडाका कायम ठेवून कामावर हजर नसलेल्या सत्तावीस सफाई कर्मचारी आणि तीन टिप्पर चालकांवर दंडात्मक कारवाई केली आहे.